नक्कीच सर सुरुवात तुमच्यापासून कारण पुन्हा एकदा आम्हाला मकडान ते स्टार दिसते अमोल दादा सो निवड विषयी तुम्ही सांगितलंच पण पुन्हा एकदा आम्हाला ऐकायला आवडेल की निवड प्रक्रिया कशी होती आणि दोघंच काम हे दोघंच काम मी म्हटल्याप्रमाणे की कोणतंही कथानक आपल्या डोळ्यासमोर जेव्हा येतं कोणती स्क्रिप्ट येते तेव्हा ती स्क्रिप्टच सांगते तुम्हाला की तुम्हाला कास्टिंग काय केली पाहिजे आणि इतकं मोठं प्रोजेक्ट एवढ्या मोठ्या दोन महान व्यक्तिमत्वांवर आपण ही जी मालिका करतोय तर तेवढे जबाबदार कलाकार फक्त कलाकारच नाही सामाजिक बांधिलकीसुद्धा ज्यांची खूप जबाबदारी असे कारण का मी नेहमी म्हणतो की ती इमेज साकारणं फार गरजेचं असतं आणि ह्या सगळ्यातनं ह्या दोन नावांच्या व्यतिरिक्त कोणतंही नाव डोळ्यासमोर आलंच नाही कारण का मुख्यतः जबाबदार कलाकार जबाबदार नागरिक आणि माणूस म्हणूनसुद्धा तितकेच जबाबदार आहेत त्यामुळे ही सगळी ही सगळी मूठ जेव्हा एकत्र बांधायची असते तेव्हा तुम्हाला अशाच पद्धतीचे चेहरे अशाच पद्धतीची व्यक्तिमत्व आणि अशाच पद्धतीचे

मी मग म्हटलं तसं की एक मिनिटासाठी मी ब्लँक होते मला काय उत्तर द्यायचं कळत नव्हतं हो मला सिंकिनच होत नव्हतं आणि मग जेव्हा फोनवरती बोलणं झालं म्हटलं की मला सेकंड थॉटही नाही द्यायचा याला मला हे करायचं आणि मला खरंच खूप कृतज्ञ वाटतंय आज या सगळ्या टीमविषयी स्टार प्रवाहाच्या आणि जगदंबाच्या की ही इतकी मोठी भूमिका आभाळा एवढी भूमिका मला करायची आणि ती जबाबदारी वाटते माझ्या परीनी मला जमेल तितकं मी सावित्रीबाईंचं स्पिरिट पकडायचा त्यांच्या मनाचा प्रवाह त्यांची जडणघडण कशी झाली असेल हे सगळे सगळे बारीक बारीक गोष्टी टिपायचा प्रयत्न करणारे कलाकार म्हणून मी जास्तीत जास्त त्यांच्या व्यक्तिमत्वापाशी त्यांच्या मनाच्या जवळ किती जाऊ शकेन हा मी प्रयत्न करणारे बाकी इतिहास अर्थातच त्याचा अभ्यास करणं त्याचा थोडेस टप्पे समजून घेणं हे त्यात आलंच पण ज्योतिबांचं आणि त्यांचं इंटरपर्सनल रिलेशनशिप्स पण असतात त्यांची इतरांशी आणि ती कशी होती काय होती ही सगळीच मजा असणार गोळे सगळं कसऱ्या पद्धतीने आणि काय वाटत होत नाही पहिल्यांदा ऍक्च्युली स्क्रिप्ट वाचलं तेव्हाच डोळ्यात पाणी आलं अंगावर काटे आले की हे तेव्हा खरं तर मला पहिली जाणीव झाली जा की आता आपण काय करायला निघालेलो आहोत आणि हे कसं शेप शेपअप होत जाणार आहे आणि मला वाटतं सर एकीकडे हो निर्माता ही मोठी जबाबदारी आणि त्याहून मोठी आता किती दडपण आलं या दोन्ही जबाबदारी दडपण म्हणण्यापेक्षा ही एक मी काय म्हणतो हा आनंदाचा प्रवास असतो जेव्हा तुम्हाला इतक्या मोठ्या व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळते स्टार प्रवाहावर राजा शिवछत्रपती नंतर पहिल्यांदा पुन्हा इतकी मोठी भूमिका मी जवळपास दोन हजार आठमध्ये मध्ये राजा शिवछत्रपती नंतर आता दोन हजार जवळपास सतरा वर्षानंतर पुन्हा स्टार प्रवाहावर ही मालिका करतोय आणि हे करत असताना सतीसराचं एक फार मोठं क्रेडिट आहे कारण सुरुवातीला जेव्हा ही भूमिका करायची का तर वेळेची गणितं कशी जुळणार आत्ता असणाऱ्या व्यापातून आपल्याला वेळ कसा देणार हे अनेक प्रश्न सतीश सतीसराने एकच प्रश्न विचारला सर ठीक आहे तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करता पण मग समाजाप्रती आपण जसं काहीतरी देणं लागतो हे या मालिकेतून आपल्याला हा इतिहास जो आहे हा सांगणं हे कर्तव्य तुम्हाला वाटत नाही का आणि त्यांच्या एका प्रश्नानंतर माझं होतं की होय आपण वेळ ॲडजस्ट करू आणि हा इतिहास समोर आणू कारण इट वॉज लॉंग ड्यू तुम्ही जर आज बघाल तर ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंमुळे हा एक संपूर्ण समाजामधल्या महिलांसाठीचा एक दरवाजा उघडला गेला त्यांच्यावर एकूण किती कलाकृती आल्यावर आतापर्यंत याचं जर तुम्ही उत्तर बघितलं तर तुम्हाला कळतं की स्टार प्रवाहाचं यामध्ये पुन्हा एकदा योगदान किती मोठं आहे म्हणजे मला तेच तीच भावना जागी झाली की जेव्हा राजेशिव छत्रपती करत होतो तेव्हा भावना ही होती की महाराजांवर कुठलीही मोठी मालिका ही तोपर्यंत झाली नव्हती आणि त्याच पद्धतीनं आता स्टार प्रवाशिरपणे पाठीमागा उभे मला वाटतं हा इतिहास समोर मांडत असताना तुम्ही दडपण विचारलं पण जेव्हा तुमच्याकडे कलाकारांची खंबीर आहे तुमच्याकडे संपूर्ण टीम आहे आणि स्टार प्रवासारखी वाहिनी ठामपणे पाठीशी आहे दडपण येत नाही उलट ती एक जबाबदारी येते खांद्यावर की हा इतिहास पोहोचवला पाहिजे अनेक वर्षांपासून पाहिलेले हे स्वप्न आहे जसं तुम्ही मगाशीच म्हणाला आज ते शेवटी पूर्ण होत आहे आणि प्रेक्षकांसमोर जात काय वाटतं म्हणजे मगाशी सतीश म्हणाले कसं हो मी माझ्या ही मालिका मी का करतो है? या काच उत्तर हे आहे ना ही मालिका मी माझ्या आईच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करतो ही मालिका मी माझ्या लेकीच्या समोर प्रेरणा ठेवण्यासाठी करतो आणि ही मालिका मी माझ्या बायकोला होय मी ठामपणे तुझ्यासोबत राहीन हे आश्वस्त करण्यासाठी करतो त्यामुळे हे जे स्वप्न आहे हे मी काय म्हणतो मी या माझ्या आयुष्यात स्त्रियांना फार जास्त महत्व आहे म्हणजे आई जिला आवडलं तर सगळ्यांना आवडतं बायको जिला आवडलं तर नावं ठेवणारं दुसरं कोणी उरत नाही आणि मुलगी जिच्या डोळ्यांमध्ये जेव्हा आपल्याला चांगलं वाटतं तेव्हा आपण जग जिंकल्याची भावना येते त्यामुळे ही मालिका माझ्या माझ्या आईसाठी बायकोसाठी <laughs> <laughs> मी कधीच भेटले नव्हते किंवा काम कधीच केलं नव्हतं आम्ही एका जिम मध्ये होतो आणि तेव्हा मी त्याला पाहायचे आणि मी मधुराणी असं काही मला तो ओळखायचा संबंध नव्हता पण तो अमोल <laughs> <laughs> तो खोले होता आपण तेव्हाही वाटलं नव्हती ही गोष्ट असेल मला वाटतं पंधरा एक वर्षांपूर्वीची की आपण काम करू एकत्र बघू आणि जेव्हा मला सतीशने सांगितलं की अमूल असणार म्हणून रिअली <laughs> अशी रिॲक्शन होती आणि आता मजा येणार आहे एवढं नक्की वाटतंय वाटत प्रोमो करताना जे काही केलं तेव्हाच इतकी मजा आली की पुढे नक्की येईल असं काही सगळं पण की वेगळा उद्देश आत्ताच्या पिढीने खरंच संयम आणि कोणत्याही गोष्टींनी खूप लवकर जे सध्या डिप्रेशन यायला लागलं ला आहे ही मालिका बघितल्यानंतर आपल्याला एक लक्षात येईल की ह्या आईकडे पण किती प्रसंग होते डिप्रेशनमध्ये जायचे पण ती कधी गेली नाही ती खंबीरपणे उभी राहिली आणि ती खंबीरपणे उभी राहिली म्हणून आज आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आज स्त्रिया लीडिंग पोझिशन्समध्ये दिसत आहेत जर ह्या आईने जर ह्या सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली नसते मुलींचं शिक्षण सुरू केलं नसतं तर आज समाज इथपर्यंत पोहोचला नसतो त्यामुळे प्रत्येकाला ही जबाबदारीची जाणीव प्रत्येकाला ह्या कष्टाची जाणीव होणं फार गरजेचं आहे की आपल्यासाठी कोणीतरी अशा पद्धतीने लढलं अशा पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं जसं अमोल सर मगाशी म्हणाले माझ्या मुलीसाठी मी मालिका करतो मी माझ्या बायकोसाठी करतो मी माझ्या आईसाठी करतो मी माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक त्या बाईसाठी त्या स्त्रीसाठी करतो जी आज खंबीरपणे समाजात उभी आहे कारण का एक व्यक्तिमत्व दोन व्यक्तिमत्व एक दाम्पत्य त्यांच्यासाठी लढलं उभं राहिलं आणि झुगलं साहित्य सर एक स्त्रीमध्ये यायचे आणि साहित्य म्हटलं की त्या साहित्य ते लास्ट थँक्यू म्हणायचं असेल काही म्हणायचं असेल तर ते काय नाही असतील मला या विचारानेच खर तर थरकाप होतो की जर पावणे दोनशे वर्षांपूर्वी या जोडप्यानी हा विचार केला नसता आणि हा संघर्ष केला नसता तर इथे उपस्थित असलेल्या सगळ्या आपल्या मुलींची आणि देशभरातल्या मुलींची आज खरंच काय अवस्था असते आपण आज एवढ्या मोकळेपणाने आत्मविश्वासानी आत्मसन्मानाने जगू शकलो असतो का आज इतक्या गोष्टींमध्ये आपण आज धडाडीने काम करतोय ते करू शकलो असतो का आणि सतीश म्हणाला ते मला हंड्रेड पर्सेंट की मी मगाशी म्हणाले तसं सतीश की आदर्शच नाही आहेत आजूबाजूला बघण्याला पटकन छोट्याशा गोष्टींनी आपण नाराज होतोय खट्टू होतोय हार मानतोय पण त्यांचा त्यावेळेचा संघर्ष हा इतका मोठा होता माजा माजा, माजा की सगळ्या स्त्रियांच्या वतीने माझ्या पुढच्या माझ्या माझ्या आधीच्या सगळ्यांच्या वतीने मला असं वाटतं की ही भूमिका साकारणं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं असं मला वाटतं ऐतिहासिक आणि सामाजिक जे विषय असतात ना ते फार सेन्सेटिव्ह असतात तो या प्रकारच्या भूमिका करताना प्रेक्षकांना ही भूमिका कितपत आवडली पाहिजे यासाठी एक अभिनेता किंवा अभिनेत्री म्हणून तुम्ही किती तयारी मी उत्तर दिलं की मला असं वाटतं की अर्थात सामाजिक भान आहे आणि ते असणं अपेक्षित आहे प्रत्येक कलाकाराला आणि म्हणूनच त्या त्या भूमिकेसाठी निवड होत असते की हा त्यांना कमीत कमी समजेल आ, काय आहे आणि काय असायला हवं काय होतं त्याचबरोबर कलाकार हा संवेदनशील व्यक्ती असते आणि ती कॅरेक्टर पकडणं त्यांच्याजवळ जाणं हे त्याचं काम असतं आणि ते आम्ही करू असं मला वाटतं थँक्यू सो मच तुम्हाला सगळ्यांचा आभार कारण मोठी महाराजांचं चरित्र असेल त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आता सावित्रीबाई म्हणजे ज्या महापुरुषांचा आदर्श नेहमीच काय म्हणतात सर्वार्थाने देशभरात जगभरात सगळ्याच महापुरुषांवरचे मालिका स्थानिक जबाबदारी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या वाहिनीचं खरंच खूप हो आभारी आहे की ते अशा पद्धतीचे कार्यक्रम अशा पद्धतीच्या मालिका आम्हाला करायला देत आहेत आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत निर्मितीकडे जर बघितलं गेलं तर आपल्याला अठराशे तीस ते अठराशे नव्वद हा काळ उभा करायचा आहे आणि त्याच्याबद्दल माझं अमोल सरांबरोबर इतकं रोजवर रोज वर, रो, रोज इतक्या मोठ्या मोठ्या मीटिंग्स होतात कारण का तुम्ही व्यक्तिरेखा चोखपणे बजावाल पण त्याच्याबरोबर जर तो सगळा ॲम्बियन्स ते सगळं वातावरण निर्मिती जर योग्य पद्धतीने झाली नाही जर ते कपडे पट आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर तो रिक्वायर्ड इम्पॅक्ट येणार नाही तर ही खूप मोठी जबाबदारी एक वाहिनी म्हणून सुद्धा आहे की एका प्रोडक्शन हाऊसला त्या त्या गोष्टी उपलब्ध करून देणं जेणेकरून फक्त अभिनयच नाही तर सर्वांगाने ती मालिका त्या वेळातली त्या काळात रसिक रसिका प्रेक्षकांसमोर पोहोचेल त्यामुळे मी पुन्हा तेच म्हटल्याप्रमाणे आमच्या वाहिनीचे खरंच खूप मनापासून आभार की ते आम्हाला हे करण्यासाठी भक्कम सपोर्ट देतात आ, आई कुठे काय करते नंतर तुला सावित्रीत बघणं हे तुझ्या फॅन्स साठी सो आधी तर हे सांग की आई नंतर किती ऑफर नाकारल्या <laughs> आणि मग त्या चित्रपटाची काही शक्यता आहे का कारण तू अशा मोठ्या वेगळ्याच पात्राची वाटत काय होतं ते मधला काय आई कुठे काय करते पाच वर्ष चालल्यामुळे थोडा ब्रेक घ्यायचा होता पण दरम्यान मी स्वतःला रिफ्रेश करण्यासाठी आणि एक वेगळा काहीतरी अनुभव घेण्यासाठी एक नाटक केलं ज्याचा त्याचा विठ्ठल आणि त्यांनी मला खूप दिलं आहे त्या नाटकाने आतून ढवळून काढलं आहे असं म्हणायला हरकत नाही चित्रपट केला मी आत्ता कापूसकोंडा नावाचा जातो लवकरच जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल सचिन पिळगावकर आहे त्याच्यात आम्ही दोघं आणि त्या छोट्या कुत्र्याबरोबर असलेला तो चित्रपट आहे गोड गोष्ट आहे आई कुठे काय करते नंतर काय हा ती चर्चा मध्ये व्हायची पण अगदी लगेच करायचं असं मला थोडाशी थोडीशी विश्रांती हवी होती आणि मग काही महिन्यानंतर काय करूया काय करूया असं करताना एक फोन आला आणि मग म्हटलं हे करूया आणि आता करत राहूया <laughs> त्या खरे आयुष्यात खर तर त्या सगळ्यांच्या आयुष्यात महत्वाच्या आहेत की सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात वावरत असताना त्या पदोपदी कसं शिकवत असतात किंवा त्या तुम्हाला कशा जाणवत राहतात की या व्यक्तीने दिलेला ठेवा आपण कसा कसा पुढे घेऊन जाऊ शकतो किंवा ती शिकवण कशी कशी रोज समोर येते आणि हे तर करून ठेवलेलं आहे किंवा हा आदर्श आपली आधी कुणीतरी घालून ठेवला आहे खूपदा हे होतं आणि हे निदर्शनाचे तुम्ही मगाशी जसं म्हणालो की मतदानाचा अधिकार हा केवळ भारतामध्ये पहिल्या दिवसापासून स्त्रियांना आहे तो अमेरिकेतही नाही आणि इंग्लंडमध्येही नाही ज्यांना लोकशाहीची जननी म्हटलं जातं आणि जे जा तुम्ही म्हणाल सामाजिक क्षेत्रामध्ये मला आठवतं मी एक आध्यात्मिक कार्यक्रम अटेंड करत होतो आणि ते जे कोणी वक्ते होते ते बोलताना ते सांगत होते की मुलींनी जीन्स घालणं चुकीचं आहे त्यांनी हातात बांगडी घातलीच पाहिजे त्यांनी कपाळाला टिकली लावलीच पाहिजे आणि असंही होऊन मी उठलो आणि त्यांना म्हणालं की तुम्ही हे जे सांगताय आपण फार मोठे आहात पण तुम्ही हे जे सांगताय आस ही सगळी बंधनं झुगारण्यासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलांनी आयुष्य वेचलंय तुमच्यावर बंधनं लादली जाऊ शकत नाहीत की तुम्ही काय कपडे घालायचे तुम्ही कुठला पेहराव करायचा तर मग तुम्ही ही बंधनं खाली का लादताय हे आजही सांगावं लागतं आजही विचारावं लागतं पण हे विचारत असताना पुन्हा एकदा अधोरेखित होतं

मला असं वाटत की मला मला प्रश्न नाही नेमकं काय घडलं म्हणजे काय आता तसंच काही मी मगाशी म्हटलं तसं की स्क्रिप्ट वाचतानाच एक तर भरून आलं होतं आणि जेव्हा ते सगळं समोर घडायला लागतं तेव्हा आपण हळूहळू त्या भूमिकेत शिरायला लागतो आणि काय वाटलं असेल सावित्रीबाईंना त्यावेळेला खरोखर हा विचार जर तिथपर्यंत आपल्याला पकडता आला तर आपोआप डोळ्यातून पाणी येतक शकते सो तर खरं तर राजनाच्या क्षेत्रातला वावर डाव तुम्ही ऐतिहासिक मालिका केल्या आहेत याच्या आधी तो तो एक तिची इमेज समोर तुम्हाला त्याच प्रकारच्या ऑफर येतात ऐतिहासिक मालिकांच्या की बाकी जसं मधुरांना ताईला मगरची विचार किती नाकारली ऑफर तर तुमच्या बाबतीत असं होतं की फक्त ऐतिहासिक घेत नाही पण दुसरं आहे नाही आता गमत आहे ऑफर येत असताना ऑफर देणाराच विचार करतो त्याच्याकडे वेळ शिल्लक राहिलाय का आणि त्यामुळे <laughs> जो सतीश सरांनी अगदी आवर्जून पिन पॉइंट प्रश्न दिला होता की टेलिसोप आणि तू करणार का तर माझं उत्तर तेच की जिथे जिथे आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो ही भावना येते तिथे तिथे वेळ निघतो जो या पद्धतीने काढलाय आणि आता ही सुरुवात आहे त्यामुळे पुढे बघूयात काल कुठेतरी मागे सरत चाललाय असंही वाटतं आजच्या काळात जगता नाही स्त्रियांवर होणारे अन्याय आजही थांबले नाही आहेत गुंडागळी आजही थांबले नाही आहेत स्त्रियांना जाळलं जातं जिवंत आजकाल आजकालही अनेक शहरांमध्ये सुद्धा हे होत आहेत गावाखेड्यात नाही तर अशा वेळेला ह्या मालिकेचं होत या मालिकेचं महत्व फार मोठं म्हणजे आय रिअली थँकफुल फॉर दिस क्वेश्चन कारण व्यवस्थेला प्रश्न विचारले गेले पाहिजेत भावना माद ही भावना जी आहे म्हणजे तुम्ही गुलामगिरी बघा शेतकऱ्याचा असूर बघा सार्वजनिक सत्यधर्म बघा तसे इतिहासाला प्रश्न विचारून मालिका उभी राहते आणि आणि जेव्हा हा हा विचार विचार समोर समोर येतो आल्यानंतर ती जाणीव करमणुकीच्या माध्यमातून स्टार प्रवाहासारखी वाहिनी एक पाऊल पुढे टाकते म्हणजे मी म्हणतो ही मालिका केवळ करमणूक राहत नाही ही मालिका स्त्रीच्या सन्मानासाठी स्टार प्रवाहाने उचललेले फार महत्वाचं पाऊल होतं जिथे कुठेतरी हे रिअलायझेशन होतं की केवळ एका क्रोमोजोम मध्ये फरक आहे म्हणून दोन गोष्टी पूर्णपणे बदलत नाही ती जी एक मानवतेचा एक जो धागा असतो तो धागा घेऊन पुढे स्त्रीच्या सन्मानासाठी जेव्हा आपण पुढे येतो आणि ती शिकवण येते तो संस्कार ये नकळत रुजला जातो त्याने तुम्ही जो जी परिस्थिती सांगितली या परिस्थितीमध्ये नक्कीच बदल घडायला सुरुवात होते असं माझं म्हणजे लसिका हो कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा